काय समजत नाही. सकाळी बाहेर पडून गेला, अजून काही पत्तो नाही. ओ शांती, एका फटकेचा वाईट जाऊ दे. खंय स्वतःलाच माका सांगा. ओ शांती, काय हो, सकाळपासून शोधतोय, सकाळी बाहेर पडून गेला, अजून काही पत्तो नाही. काय सांगतालाच माका सांगा. दांडग्या दुंडग्या पोर या येणार घरात येऊ नको. काय बोलाक सारख्या नाही का राग येतो नो. म्हणतात त्या खोटा नाही. घरात शंभर हत्ती पोसूक बरे, पण एकट्यान माणूस पोसूक बरा नाही. होय, पण या पोराक सांगान काय उपयोग असा? हे काय इतक्या कळत नाही. आपल्या गावात काय चालला, आपल्या वाडीत काय चालला, ह्याचो थोडं तरी विचार करू गयो ना. कसलो विचार करता? दांडग्या दुंडग्या पोराक आता इला ना म्हणून माका भीती किती वाटता. आमच्या वाडीत दोन पोर असत ना, तो बसलो आणखी गौरव अशी ववाळून टाकलेले पोर असत. कोणचा बरा पोर दिसासारख्या नाही समजला ना. काय त्यांचे डोळे लागले कुठा. बरं, यांच्या आवशी बापाशी काय बोलाक नको. श्रीमंताचे पोर ना, आवशी बापाशी बोलाक गेला तर सांगतले आमचे पोर तसे नाही म्हणा. मग काय सांगताला माका सांगा. म्हणून माका भीती वाटता, म्हणून या पोराक सांगतय खंय जातच तर येळार घराकडे ये. माका भीती वाटता तू या घराकडे नाही येलस तर. कित्या येद्या होता आणि आऊस मेली, बापूच मेलो, थंयसून नानाचा मोठा मी केलंय, मी आजी त्याची समाजला ना. याचा नानू होता, आता करायचा काय, पोर जगताला कसा? म्हणून काय केलंय, शेजाऱ्या पाजाऱ्यांकडसून दूध हाडलंय गायचा आणि त्याचा मी भरीत होतोय चमच्यान, समाजला ना. पण पोर कसा बारीक बारीकच होऊ लागला. मग लोक सांगाक लागले काय गायचा दूध बंद कर आणि म्हशीचा दे, म्हशी सारख्या होताला बघ. म्हणून म्हशीचा दूध सुरू केलंय आणि लोक सांगत तसाच झाला, जाड झाला, समजला ना. पण आता या मोठा झाला केव्हा याचा लगीन करण्याचा माका वाटता. पण पोर यार येत ना, ऐकत ना, म्हणून माका त्याचा राग येता, समजला ना. आता सकाळपासून या वाट बघतोय, अजून काही इला नाही. आता वाट बघत वाट बघतलय आणि जर नाही इला असला त्याच्या मैत्रिणी असत तरी माका जावता लागताला, समजला ना. ते मैत्रिणी असत आणि त्यांच्या वांगडा असताना मेल्ला लागायचं गजाली तरी, समजला ना. बघ ते वाईट बघत त्याचा काय सांगा.
लटपट लटपट हिच चालन मोठ्या नखऱ्यात. लटपट लटपट हिच चालन मोठ्या नखऱ्यात. मोठ्या नखऱ्यात चालन मयूर महिमेत. मोठ्या नखऱ्यात चालन मयूर महिमेत. मोठ्या नखऱ्यात चालन मयूर महिमेत. लटपट लटपट हिच चालन मोठ्या नखऱ्यात. लटपट लटपट हिच चालन मोठ्या नखऱ्यात. मोठ्या नखऱ्यात चालन मयूर काय म्हणावं काय यांना?
वाटोळा गो जाऊन देत, मारून टाकली मोकळा जाय एकदा माका.
आजी, काय म्हणावं काय तुला?
माका मनाचा काय तुका म्हणत, तुका दिसत नाही म्हातारा माणूस मी उभ्या असेल का?
मला सांग. अगं मला दिसत नाही, तुला दिसतंय ना?
हा मी हडे बघित होतय.
उठ आता.
तिला तुझ्या तोंडावर येऊन दे फराक
नशीब तुझं. काय लागलं काय?
लागला थोडं लागला.
कुठे आहे? अरे बापरे, कसं वाटतंय?
आता बरं वाटता माका सांग. आणि हातान दात काढून दाखवतो माका.
अगं थांबा तरी, काय म्हणावं काय यांना? तुम्हाला सांगितलं ना, आजीला सांगते आणि लवकरात लवकर येते. जरा थांबा.
या कोणाक तरी घेऊन ये, इलो कोणतरी. गो गो गो. अरे बघ आजी एक काय सांगा नको, आजी त्याकाच काय जाऊन सांग मग ये.
अगं कुणाला?
जा जा जा, हतो कोण सांगतोस तो.
हे आजी, अगं तुझा काहीतरी गैरसमज.
गैरसमज कसलो गैरसमज का पुढे येत नाही.
अगं थांबा जरा.
थांबा कित्या आधी त्यांका भेटणी त्यांचा काय त्या भागवणी मग येणे. जा.
ए आजी,
काय आजी नको आणि भाजी नको बोलले काय तुका राग येता? तुका सतरा बावडी सांगलंय हे असले कोण घराकडे घेऊन येऊ नको म्हणा.
काय? अगं माझं ऐकून तरी घे. तुझा काहीतरी गैरसमज होतोय ग.
कसो
मला सांग, तुला काय वाटलं? बाहेर कोण उभे आहे?
कोण
कोण?
आता सांगतो उभं राहले म्हणा म्हणजे बापू असतो लोक
अगं नाही ग, विश्वास आहे ना माझ्यावरती.
होतो अगोदर.
हे आजी, विश्वास ठेव माझ्यावरती, कारण आतापर्यंत तुझा प्रत्येक शब्द तर हाताच्या फोडाप्रमाणे मी जपलाय.
काय
हो ना?
हम्म आता
तुझ्या नावाला कलंक लागेल असं किंवा वागले काय मी?
अगो तेव्हा तर नाही वागलं, पण आता दिवसांदिवस या मोठा होत जाता, दिवसांदिवस विचार बदलत जातले.
आजी, हो, बाहेर कोण उभे आहे?
हो
अगं माझ्या साऱ्या मैत्रिणी त्या बाहेर उभ्या आहेत, त्यांना मी सांगते जरा थांबा, आजीला सांगते आणि येते.
पण माका सांग, माका सांग तुझ्या जर मैत्रिणी इले तर त्यांच्या घरात येऊ झाला काय गो?
नको, अगं त्या घाबरतात तुला.
तुझ्या तिथे मी काय खातोय त्यांचा भेट
अगं ए आजी, येणार नाही त्या आतमध्ये, बाहेर आहे उभ्या.
म्हणजे गो गेली पळाली.
तुला काय वाटतं गेली इकडे, पण आत का नाही येत माहित आहे?
या बघ
तुला घाबरतात.
मी काय केलंय त्यांच्या?
अगं मागच्या वेळी घरात आली, नको नको ते तू बोललीस त्यांना.
हा काय बोललंय?
मला सांग, काय गरज आहे तुला दुसऱ्याला उपदेश करण्याची?
उपदेश म्हणजे मी समजते माझ्या पोर तशी ती पोरा ऋतिक बोलला तर भीती की त्याने हो गया.
हम्म
या म्हणून तू कसा नाही बघते आता आधी बघते.
काय अगं आहे त्या बाहेर.
या सांगान ठेवतोय तुका आता पर्याय सांगलंय नाही.
काय आता? हम्म.
त्या खालच्या पोरांच्या नादीक तू लागा नको.
आता काय केलंय त्यांनी?
काय केलंय तुका ठाऊक नाही. मागे असे भानगडी केले तुका ठाऊकच ना.
हा,
आणि तो आळ कोणार इलो कोणार इलो कोणार इलो तुका ठाऊक नाही.
कोणावर कोणावर? अगं कोणावर?
दिसण्यावर इलो.
काय?
हा तो तसलोच मनान बाहेर पडलो त्याच्यासून समजलंच ना.
अगं पण काय केलं होतं काय त्यांनी?
किती किती भानगडी केली तुका ठाऊक असत. त्या पोरांची नादीक लागायचं नाव सांगते मी तुका.
अगं पण मला सांग, माझ्यावरती विश्वास आहे ना?
तुझ्या विश्वास माझो सगळं असा, पण आता माका खरोखरच ना असा वाटता एकदा तुझा लगीन केले काय मी मोकळा आले मग मिळाय ते झाला.
मग काय? ए आजी, अगं मला सांग, सारे जण काही तसे असतात काय? एखादा मुलगा निघाला वाईट म्हणून दुसरा काही तसंच असतो काय ग?
पण आपण दुसरे आपल्या आपण सावळे बियांचा लाता
अगं पण माझ्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे ना, मग तू कशाला घाबरतेस?
तुझो असा पण
आणि इकडे तुला सांगून ठेवते, मला हवं ते बोल, पण माझ्या साऱ्या ज्या मैत्रिणी आहेत ना त्यांना काही बोलू नकोस हा.
मी किती बोलते काय त्यांका काय सांगतात?
अगं त्या काय सांगत होत्या मला, तुझ्या घरात परत येणार नाही म्हणून.
नाही येईनच तुका उपाशी राहतलो.
अगं तुझ्यामुळे येत नाही त्या घरात, तुझ्या आजीचं तोंड आहे की मुंग्यांचं वारूळ असं सारेजण म्हणत असतात.
हा आणि तू ऐकान घेतो.
अगं पण काय चुकलंय त्यांचं? तू बोलतेस तशी त्यांना.
त्यांका सांग, त्यांका सांग आमच्या घरात मुंग्यांचा वाळूरच असा म्हणून सांग त्यांका. तर माझ्या आजीचा तसाच हा म्हणा.
अगं ए, तू जास्त बोलतेस ना म्हणून सांगतायत.
बोलते म्हणजे बरोबर बोलते, रीतीक बोलते मी. त्यांची आऊ बापूस बोलत नसती. आवशी बाबांनी सौची करून ठेवलेली म्हणून तळ्यांनी
अगं पण मला सांग, त्यांचं जरी काही चुकत असेल, त्यांचे आई वडील आहेत ना, त्या समजूत काढतील त्यांच्या. तू का बोलतेस पण? हा अधिकार तुला कोणी दिला?
तर नाव दे. अधिकार म्हणजे तुझ्या मैत्री केलेली म्हणून तो अधिकार.
माझ्या साऱ्या मैत्रिणी आहेत त्या, अर्थात त्यांच्यावरती माझा विश्वास आहे. तू उगीच घाबरत राहू नकोस ग.
लोक बोलतात त्या खोटा बोलतात.
आता काय काय झालं
मग काही चांगलं आहे त्या त्याच्या आमच्या भंगण जाऊन आमका काय करूचा त्यांच्या घरात किती
मग? पण आजी, अगं तुझ्यासोबत मला राहायचंय ग. अगं तुझ्या वाचून एक क्षण जात नाही माझा.
कसा मग समजता नाही तर सांगत का माझ्यापासून मग माझ्यापासून जर इतके तुका वाटतात इतकं वगत किती लावतो घराकडे येऊ
कसं म्हणजे काय झालं आजी? अगं माझं जास्तीत जास्त प्रेम कुणावरती आहे?
कोणा
कुणावरती? अगं तुझ्यावरती आहे.
काहीतरी वया असताला
आता हे बघ,
इतकी आहे तर ती काटलं सोडून म्हणतोय.
म्हणजे तुझ्या जवळ गेलं का तुला वाटतं मला काहीतरी हवंय?
हो
अगं याला प्रेम म्हणतात, प्रेम.
हा हो
हो. आणि तुला पाहिलं, तुला पाहिलं ना आजी, तुला पाहिलं की माझं प्रेम उतू होत.
बुतू कसं जाता
ए अगं उतू होत ग.
बुतू मी ऐकलंय बुतू.
कर्म माझा आता उतू म्हणजे जास्त.
हो सगळा पोरा खरा, पण माझ्या मनात ना सारखे सारखे विचार येत.
हा कोणते?
मी तुझ्यासाठी किती पोरगी आणलंय ते सगळे नको म्हणान सांगलंस किती
हा, मला लग्न करायचं नाहीये. आणि परत परत हा लग्नाचा विषय तू काढू नकोस माझ्याजवळ.
म्हणजे लगीन कर.
मला सांग, तू म्हणतेस माझ्यासाठी बरेच वर बघितलेस म्हणून, एक तरी मला चांगला मिळाला?
हा
माझ्या मनासारखा, माझ्या सौंदर्याला शोभेल, देहाला शोभेल असं एक तरी नवरा तू आजपर्यंत आणलास काय?
मी नाही आणलंय गो खोट्याने का बघितलं.
अगं आणलेस ते आणलेस, काय बघणार त्यांच्याजवळ?
हा म्हणजे
भला मोठा देह, मोठमोठ्या मिशा, अगडबमध्ये अशा पुरुषाची मी लग्न करू आणि माझ्या संसाराचं वाटोळं मी करू? मला लग्न करायचं नाहीये त्यांच्याशी.
खुळा असस तू. अगो मोठे मोठे मिशी म्हणजे बापियो माणूस मर्द आता त्याका मिशी असतली, मिशी नसली तर एका मर्द कोण म्हणतलो?
काय? अगं पण अगं पण केवढी, त्याला काही मर्यादा आहेत की नाही?
मोठी मिशी असली म्हणजे मोठं मर्द असतलो तो.
मला कळत नाही. मिशी आहेत की डोक्यावरचे केस आहेत ते, एवढ्या मिशा असतात त्यांच्या.
हम्म.
तसा नवरा मला नकोय.
माझे माऊले माका आता सांग, आतापर्यंत माझ्या पोराक सोबणार माझा पोर कसा जाडजूड असा तसे मी पोरगी हाडले, नो नको माका तो नको, मग आता तूच सांग माका तुका कसलो होय तो.
हा. हम्म. बघा, मला जसा नवरा हवा तसा तू पाहशील माझ्यासाठी बघ, नाहीतर नंतर नाही म्हणून सांगशील.
हा हम्म. होय. हम्म. नाही किती एकट्या फिरतय भीती गावती
हो ना आजी, माझी फार मोठी इच्छा आहे, माझं स्वप्न आहे, मला तो नवरा मिळावा ना तो कसा असावा?
कसली सांगता. हम्म. कसं
असा एकदम असा सडपातळ असावा.
पातळ बारीक असो
हो हो, सडपातळ असा नवरा मला हवाय. आणि तू जाणतेस ना अर्थ आहे त्याच्या.
कसे कसे पोर बरे दिले पण त्यांका मी नाही म्हणान सांगले.
अगं नाही का म्हटलं, एवढ्यात माझं लग्न झालं असतं, तू मोकळी झाली असती.
गो पोरा गो पोरा मी काय विचार करी, माझा पोर कसा जाडजूड असा उच असा तसो जाडजूड बापियो गावा होयो म्हणून तसले पोरगी आणि नाही तर येदे येदे बारीक असे किडकिडे कितीतरी इलय, पण मी त्यांका नाही म्हणान सांगले.
का? हम्म. हा. काय? अगं पण का?
त्याचं कारण असा माका सांग, तुझ्यासाठी असो बारीक तो पोरगो बघलो लगीन जर केला आणि उद्या सकाळी लगीन झाला आणि फिरायला गेलास का लोक वाकन बघतोय नवीन जोडा कसा दिसतात म्हणून, आणि सगळे तू कसा दिसतलो त्याच्याकडे असा जाडजूड असा आणि तोही बी असो दिसतलो नाही जायचे ते म्हणतले ढोणकाच्या मुळात काढू वळवळतो
कोणतं कारण? हम्म. हा, बघणारच. अगं बघू दे, सारे जण जळतील आमच्यावर. काय? हे आजी,
म्हणून सांगले.
आता हसते हसतेस तू. मला सांग, असे असे माझी मस्करी तू केलीस ना, लोक काय म्हणतील ग?
अगो लोक काय म्हटलं ते आपण समजा भया ना.
अगं तूच बोलतेस, मग हे जग बोलणारच ना.
मग सांगते मी तुका.
माका सांगा इतक्या माका आज असे गोड गोड माझ्या वांगडा बोलतात तर कित्या बोलतात कसं
काय याला कारण आहे. माझ्या आजीसारखी दुसरी आजीच नाही.
ना
आजी असावी अगं तुझ्यासारखी. काय माझी?
तुझी नात सुद्धा असा ती तुझ्यासारखी.
हो, आजी माझी प्रेमळ आहे, आजी माझी मायाळू आहे, आजी माझी पायाळू आहे.
हम्म. हो. हम्म. पायाळू मी कसा तुका काय ठाऊक मी पायाळू होता
आजोबा सांगायचे कधी कधी,
आज्याक काय ठाऊक मी जलामलंय माझ्या माये.
म्हणजे आजोबा खोटं बोलायचे माझ्याशी तर.
जाऊ दे हा बरं.
आणि म्हणून मी आजपर्यंत जे मागितलं ना, कुठं ते
ते खंय बघा भगवान गवस आणि
म्हणून माझी इच्छा आहे. अगं बाहेर माझ्या ज्या मैत्रिणी उभ्या आहेत ना, याला कारण आहे. आम्हा साऱ्यांना जायचंय ना, आजी अरण्यापर्यंत जायचंय.
आणि आज
हो अगं मनोशोभा पाहावी, मनाचं समाधान करावं यासाठी आम्हाला साऱ्यांना जायचंय. आणि मी इथं आले ना, फक्त मला तुझी अनुमती हवी.
तुम्ही खुळावला आज तुझ्या मैत्रिणी आणि तू आणि त्यांचे आऊस बापूस आणि आजच जातला येऊन सांगतात.
आता आजच म्हणजे या अगोदर बऱ्याच वेळा गेलो आम्ही.
मी तुका सांग सांगा ठेवतोय तुका जायचा असला ना त्यांच्या वांगडा मी नको म्हणून सांगते नाही, पण आतापर्यंत तुका काय व्हाया नको तर मी दिलंय.
आजच तुला त्रास होतोय? हा मग हा
खंय जायचं असलं तर नको म्हणाक नाही, पण आज मी नको म्हणते त्याका कारण असं आज जायचं नाही उद्या जा.
हा अगं पण आज का नको?
ओ खुळ्या आज अमावास्या असा, अमावास्येचा खंय जावचा नसता पोरांनो.
आजी अमावस्या आहे, आज आहे तुझ्यावर.
हा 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 माझ्यावर नाही सगळ्यांवर असा म्हणून सांगते.
अगं काय आजी, तुम्ही असेच असता. आज अमावस्या आहे, उद्या पौर्णिमा आहे, हे भास आहेत तुमचे.
वाच नाही तुका सांगतय मला म्हाताऱ्या माणसाचा ऐकायचा लागता आणि जर ऐकान पाठी पुढे नाही बघताना गेला तर पुढे काय होय सांगत नसता. तुझ्या आवशीन सुद्धा तेव्हा असाच सांगल्यान माका.
आता मला सांग, आता परत परत
लाकडांकाल्यात होते मी सांगलं तुझ्या आवशी अमावास्या हाताने रानात जाऊ नको म्हणान.
एकदा घडलं तिच्या बाबतीत म्हणून काय परत माझ्या बाबतीत घडणार आहे का?
तिच्या बाबतीत मग तू पण आवशी सारख्याच बोलत, आवशी सारख्याच बोलतोस तू.
अगं सारे दिवस काही सारखे नसतात ग आजी.
काय या पोरांका
एखादं संकट एका दिवशी आलं म्हणून काय ते परत परत येणार आहे?
अगो आतापर्यंत आपल्या पूर्वजांनी केलं तू पूर्वज खुळो होतो काय गो?
अगं अंधश्रद्धा आहे तुमच्या त्या, आणि त्या अंधश्रद्धा आता पाळत राहू नका, लोक असतील तुम्हाला.
कोण असा असतो
मला जायचंय, माझ्या साऱ्या मैत्रिणी वाट बघताय.
तुका जायचा ना आणि हट करतो असं तो जा सांगतोय काय
हो मला जायचंच आहे. काय
जावा तर बघ तो पिपळाचा झाड दिसता तिथे ते तू खालतून एक वाट गेली आहे बघ आणि वरसून एक वाट गेली आहे.
तिथं काय आहे? हा हा
खालच्या वाटेन पिपळा वरसून जायचा नाही सांगान ठेवतोय त्यांना वरसून जावा.
अगं काय तिथं काय आहे?
तुका नाही समजायचा काय आता गो पिसागतीचा हाता सगळा तुका समजत नाही.
काय म्हणावं यांना? कुठं तिथं?
तिथं पिपळा हा.
तेच म्हणते.
हा तुझी आवती एक बियालेली ना घराकडे गेली, म्हसान सुद्धा देत नाही होती आणि ते तुरंत नेली.
काय
एवढी सांगते मी आणि माका सांगता.
आई?
हं.
चालेल, मी तिथून जात नाही.
हा तरी झाला का?
मग तर झालं.
हा मग आणि त्या पोरांको सांग जा जा, थांबाक नको आणि जा.
आता उगीच घाबरत राहू नको. अगं थांबा, आले. जाऊ, खरं जाऊ.
लवकर ये. हा.
ए, काळजी घे, मनाचं समाधान करू आणि लवकरात लवकर आत ये. हो हो, तुझ्या पाया. घाबरत राहू नकोस, लवकर येण्याचा प्रयत्न करेन. जाऊ आता.
त्या दांडक्या पोरांका काय सांगासारख्या नाही. काय सांगा त्याला काय सांगतली असं नाही का? तुमची अंधश्रद्धा नाही या लोक काय पूर्वी ते खुळे होते. पण देवा, माझा पोर गेला. अरे जसा हसत गेला तसा हसत येऊन दे. तुझ्या पाया पडते मी.